मराठा रिजर्वेशन को लेकर माननीय manoj jarange patil जी के नेतृत्व में आंदोलन चल रहा था, आज उसका बहुत अच्छी तरीके से निराकरण हुआ. महाराष्ट्र सरकार ने माननीय मुख्यमंत्री एकनाथ राव जी शिंदे और माननीय उप मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस और अजीत दादा पवार, इनके साथ में पूरी सरकार ने मिलकर कानूनी सारी देखभाल करके आज जो अध्यादेश निकाला है उसमें सारी समस्याओं का हल सामने आया है. और इसके बाद में श्री manoj jarange patil जी ने अभी यहाँ पर सबके सामने घोषणा की है, तो इस आंदोलन को सारा समाधान हुआ, इसलिए आंदोलन में अब आगे जाने की जरूरत नहीं है. कल सुबह आकर माननीय मुख्यमंत्री जी अपने हाथ से जूस पिलाकर श्री manoj jarange patil जी का उपोषण जो चल रहा है उसको भी छुड़वाएंगे. पूरे महाराष्ट्र के अंदर ही नहीं, पूरे देश के अंदर एक बहुत ही आनंद का वातावरण है कि जो आंदोलन खड़ा हुआ था उसका बहुत अच्छी तरीके से निराकरण हो गया.
बघा, वेगळं आरक्षण आम्ही दिलेलंच होतं, ते हायकोर्टामध्ये टिकलेलं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जो सर्वे केला त्याची साईज छोटी होती आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने जे मुद्दे उचललेले होते ते लक्षात घेऊन भारतातलं सर्वात मोठं संर सर्वेक्षण हे आम्ही मोजक्या दिवसामध्ये करतोय आणि हे करण्यामागे सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. त्याच्यामुळे सर्व त्रुटी दूर करून ते सुद्धा आरक्षण देण्याचा आमचा प्रयत्न राहील. पहिला पहिली लढाई आपण जिंकलेली आहे, पुढची लढाई तेवढ्याच सक्षमपणे सर्व समाजाला एकत्र ठेवून आपल्याला लढायची आहे आणि त्याच्यासाठी जी माहिती पाहिजे ती सर्व माहिती मनोजदादा स्वतः उद्या आवाहन करतील आणि समाजाची सर्व लोक आपापल्या गावामध्ये जाऊन ती माहिती सरकारला देतील, जेणेकरून ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होईल.
Sir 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 sir
Declare करणार आहे. या तारखेला ही सभा महाराष्ट्रातल्या मराठा. चला, धन्यवाद. अरे मग आता काम झालं ना, आमचं वापस यावं, इथं राहावं का? अरे बाबा, वावर आहे, सातबारा मिळालाय आम्हाला, सातबारा मिळालाय वावराचा, नुसतं वावर नाही नांगरीत जाते, सातबारा आहे आमच्या हातात. पुढं बघू काय असेल ते.